मनोकामना न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
सायबर सुरक्षेसाठी धावले लातूरकर. सायबर सुरक्षाबद्दल जनजागृती व्हावी यासाठी जिल्हा पोलीस दलाच्या वतीने एक धाव सायबर सुरक्षेसाठी या शीर्षकाखाली मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये महाविद्यालयीन मुले, मुली, नागरिक, ज्येष्ठ नागरिक, सामाजिक संस्था यांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर होता. समाजामध्ये मोठ्या प्रमाणात इंटरनेट व मोबाईलचा वापर वाढला, त्यासोबतच सायबर गुन्हे, आर्थिक फसवणूक, ब्लॅकमेलिंग ही प्रकार वाढत आहेत. जनतेमध्ये सायबर गुन्ह्यांबाबत जनजागृती व्हावी याकरिता लातूर पोलिसांकडून रविवार दि. मार्च तीस रोजी पहाटे पाच वाजता मॅरेथॉन स्पर्धेचे भव्य आयोजन करण्यात आले होते. यात आठ हजारांपेक्षा जास्त स्पर्धकांनी राज्याच्या विविध जिल्ह्यातून सहभाग नोंदविला. मॅरेथॉनला जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, जी प चे सीओ श्री राहुल कुमार मीना, अपर पोलीस अधीक्षक श्री अजय देवरे यांनी झेंडा दाखवून शुभारंभ केला. त्यानंतर पाच की मी व तीन की मी प्रकारातील स्पर्धकांना सोडण्यात आले. मॅरेथॉन मार्गावर विविध शाळांतील जवळपास एक हजारांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी स्पर्धकांना प्रोत्साहन देऊन सायबर सुरक्षितेचे फलक घेऊन जनजागृतीचे काम केले. तसेच स्पर्धा मार्गावर विविध ठिकाणी संगीत व म्युझिक ग्रुप्सनी भाग घेऊन स्पर्धकांचे व नागरिकांचे मनोरंजन केले. दहा व शून्य पाच की मी मॅरेथॉनमध्ये विजयी झालेल्या स्पर्धकांना रोख बक्षीस, मेडल देऊन गौरविण्यात आले. स्पर्धेत लातूर शहरातील विविध सायकलिस्ट, मॉर्निंग वॉकिंग ग्रुप्स, दिव्यांग ग्रुप तसेच विविध सामाजिक संस्थांनी सहभाग नोंदविला. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे व सीओ राहुल कुमार मीना यांनी स्पर्धकांना मार्गदर्शन करून भविष्यात यापुढेही लातूरमध्ये मॅरेथॉन आयोजनाबाबत सकारात्मकता दर्शवली. सदर मॅरेथॉनमध्ये लातूर पोलिसांकडून अतिशय उत्तम व्यवस्थापन करण्यात आले होते. यामध्ये फूड पॅकेट्स, एनर्जी ड्रिंक्स, पाणी बॉटल्स, केळी तसेच वैद्यकीय पथक, फिजिओथेरपी पथक, अँब्युलन्स, झुंबा डान्स, पारंपरिक शिवकालीन शस्त्रांचे कौशल्ये ठेवण्यात आली होती. स्पर्धेकरिता कीर्ती ऑइल, द्वारकादास श्यामकुमार ग्रुप, सर्व pure oil, Arihant oil, Radhika travels, Sunrich aqua, Bharti Gitte group, Sharda उद्योग, लक्ष्मी मंगलकार्य, मंत्री डिव्होल्पर्स, माऊली ज्वेलर्स, दयानंद शिक्षण संस्था, व्हेज हॉटेल असो, केमिस्ट अँड ड्रगिस्ट असो आदींनी सहकार्य केले. झुंबा डान्सचे प्रीती मिसाळ, सोहेल शेख यांचे टीमने सादरीकरण केले. सदर मॅरेथॉन स्पर्धा यशस्वी होण्यासाठी सर्व पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी परिश्रम घेतले. निवेदन बालाजी सुळ व सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील यांनी केले. विजेते स्पर्धक: दहा किलोमीटर पुरुष गट, प्रथम अंडरस्कोर मुंजाळ रामेश्वर विजय, छत्रपती संभाजीनगर. द्वितीय पाटील जयक्ष विजय, सांगली. तृतीय काळे बालाजी श्रीमंत, धाराशिव. दहा किलोमीटर महिला गट, प्रथम अंडरस्कोर गवते ज्योती शंकरराव, परभणी.
द्वितीय जाधव अश्विनी मदन, अंबाजोगाई. तृतीय बाबर परिमला बालासाहेब, परभणी. पाच किलोमीटर पुरुष गट. प्रथम अंडरस्कोर ग्रैंडसिंग रामप्रसाद चंदन, नाशिक. द्वितीय राठोड संग्राम अनिल, सांगली. तृतीय गुंडेवाड निवृत्ती प्रल्हाद, लातूर. पाच किलोमीटर महिला गट. प्रथम अंडरस्कोर राठोड पुष्पा सुभाष, लातूर. द्वितीय राठोड दिव्या दत्ता, अंबाजोगाई. तृतीय मुंडे रुपाली शिवाजी, लातूर. तीन किलोमीटर पुरुष गट. प्रथम अंडरस्कोर चैतन्य बळीराम वार, परभणी. द्वितीय मंगेश नवनाथ सुरवसे, रोहना. तृतीय चव्हाण जगदीश बालाजी, मुळज. तीन किलोमीटर महिला गट. प्रथम अंडरस्कोर चौरे शिवकन्या मोहोले, बीड. द्वितीय अंडरस्कोर सय्यद सादिया मुकर्ब, लातूर. तृतीय आदिती दत्तात्रय थोरमुठे, लातूर.